बबनदादा शिंदे साहेब, शिवाजी नाना कांबळे साहेब, संजय दादा पाटील साहेब आणि शिवाजी पाटील साहेब आणि आपल्या कोंढार भागातील किसन पाटील असतील, परत टकले सरपंच आहेत, परत सुहास पाटील, लट्टे भाऊ, आरण काका लोखरे, मस्के चेअरमन, विलास भोसले, गाडगे चेअरमन आणि सर्व स्टेजवरील मंडळी. आडेगावात तसं दादांनी जे समोरील गाळे असतील, गाळ्याच्या समोरील सर्वांचं मी प्रथम स्वागत करतो. कोंढार पट्ट्यातील सगळे नागरिक आणि सगळ्यांनी आल्याबद्दल त्यांचे सहर्ष स्वागत करतो. आणि आतापर्यंत आडेगावसाठी दादांनी दिलेला निधी ह्या एक 4 वर्षातील जलसंसाधनांतर्गत जे पाण्याची टाकी असेल 1 कोटी 40 लाख, व्यवहार वस्ती रस्ता झालेला 10 लाख आणि 25 लाख रुपये मंजूर आहेत. पाडोळे पडोळकर वस्तीसाठी 10 लाख रुपये मंजूर आहेत. त्याच्यानंतर बिरोबा मंदिर ते ज्योतिबा मंदिर 3 लाख रुपये मंजूर आहेत. त्याच्यानंतर खराटे वस्तीसाठी 3 लाख रुपये मंजूर आहेत. पुढं आपण बसलेला पिविंग ब्लॉक हा 10 लाखाचा आहे. परत चोपडे वस्तीसाठी मध्ये कडीकरण झाले ते 3 लाखात झाले. आणि दादांना एकच मागणी करतो की विठ्ठल मंदिराच्या जो परिसर आहे तिथं आम्हाला सगळ्या ह्याला पिविंग ब्लॉक बसून एक 10 लाख रुपयाचा मिळावा. तीन कोणा वस्ती खडीकरण व डांबरीकरणासाठी एक 10 लाख रुपये द्यावेत. त्याच्यानंतर नागनाथ वाघ वस्ती तिकडे एक 10 लाख रुपये रस्त्यासाठी द्यावेत. चोपडे वस्तीसाठी रस्त्यासाठी आम्हाला निधी द्यावा. आणि पडोळकर पाडोळे वस्ती आता 10 लाख रुपये दिलेत, पण दादा तेवढ्यात होत नाही. अजून ते 10 ते 20 लाख रुपये आम्हाला पडोळकर पाडोळे वस्तीसाठी द्यावेत, एवढीच विनंती करतो. हिवरे वस्ती जिल्हा परिषद शाळा ह्यासाठी आम्हाला निधी मिळावा. खराटे वस्ती रस्त्यासाठी निधी मिळावा. जवळगी ठेंगल वस्ती यासाठी रस्त्यासाठी निधी मिळावा. विठ्ठल मंदिर PM block बसवणे, खराटे वस्ती रस्ता करणे यासाठी दादा आम्हाला पुढील काळात निधी मिळावा, जेणेकरून आमच्या गावातील जे रस्ते बांधण रस्ते राहिलेत, रस्त्याचा सध्या प्रश्न आहे तेवढा आमचा सोडवला. आतापर्यंत आडेगावात आतापर्यंत 10 पंडित सर असतील, आप्पा असताना 7-8-10 सभामंडप तुम्ही दिलेत. प्रत्येक ह्या कोंढरा भागात समोरील गाळे तुम्ही निमगावचे असताना आप्पांनी सरांनी ते निमगाव खुडून आडेगाव टाकलं आणि तुम्ही ते काम आडेगावसाठी दिलं, त्याबद्दल मी तुमचं हे 10 कुटुंब आता इथं उदरनिर्वाह चालू आहे, त्यामुळे तुमचं ते आभार मानतो. जेणेकरून आमच्या गावाला तुम्ही कोंढरा भागात समजा जास्त निधी दिलाय असाच द्यावं असं प्रार्थना करतो. आणि आमच्या जी आडेगावचे कांतीलाल टेळे असतील, सोमानाना असतील, बाळूनाना असतील, परत बिभीषण येवारे असतील, इंगळे असतील, काळेसर असतील, राजबाप्पा असतील, जे सचिन निकम, अण्णासाहेब निकम, ह्या सगळ्यांच्या ला शब्द देतो की आम्ही आडेगावात जास्तीत जास्त भैयांना मतदान करून कोंढरा भागात समजा जास्त मतदान करून आम्ही दाखवू एवढंच.